Murtizapur इथं इब्राहिम घाणीवाला यांच्या पुढाकारानं सामाजिक क्षेत्रात सदा अग्रेसर असलेले ज्येष्ठ समाजसेवक सुरज अग्रवाल यांचा नव्वदावा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा केला. इब्राहिम घाणीवाला यांनी सर्वप्रथम सुरज अग्रवाल यांना शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त केला. सामाजिक क्षेत्रात सूरज सेठ यांना योगदान मोठं असून त्यांनी आपल्या प्रचारासाठी नव्हे तर इतरांसाठी सुद्धा अनेक समाजोपयोगी कामं केलेली आहेत. मागील पन्नास वर्षापासून एकाच कुटुंबात राहून त्यांनी समाजाला दाखवून दिलंय की कुटुंब प्रमुख आणि घराच्या सदस्यांची आपली ताळमेळ कसा असावा, जेणेकरून एका छताखाली सर्व कुटुंबाला राहता येईल असं बरेच उदाहरण देतात. त्यांनी आपल्या जीवनात यशस्वी कामगिरी केलेली आहे. आज संपूर्ण मूर्तिजापुरात सूरज अग्रवाल यांचा आधार सन्मान केला जातो. परिवाराच्या मोठ्या भूमिकेनं त्यांचा नव्वदावा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ता, मित्रपरिवार यांनी चांगलं आरोग्य राहावं यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.